akashvanimumbai केंद्र, अस्मिता वाहिनी आणि AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी. सायंकाळचे 5 वाजले आहेत. आजची आमची दुसरी सभा सुरू होते. जाणून घेऊया ठळक घडामोडी.
नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. लोकसहभागाच्या बळावर मोठमोठ्या संकटांचा सामना करता येऊ शकतो, हे आणीबाणीच्या काळानं दाखवून दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या 123व्या भागात आज ते बोलत होते. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त देशात आणि परदेशात विविध ठिकाणी झालेल्या अभिनव उपक्रमांबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. जागतिक पर्यावरण दिनाविषयी बोलताना त्यांनी पुण्याचे रमेश खरमाळे वनसंवर्धनासाठी करत असलेल्या कार्याची माहिती श्रोत्यांना दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पाटोदा ग्रामपंचायतीनं सामूहिक प्रयत्नातून कार्बन तटस्थता गाठल्याची माहिती प्रधानमंत्र्यांनी दिली. आरोग्य विमा सुरक्षा, मेघालयातला एरी रेशीम उद्योग अशा विषयांना त्यांनी स्पर्श केला. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्याशी केलेल्या संवादाचा उल्लेखही मोदी यांनी केला. भ्रष्टाचार, मराठीवर अन्याय, हिंदीची सक्ती, शक्तीपीठ महामार्ग इत्यादी मुद्द्यांवर राज्य सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप करून राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारनं आयोजित केलेल्या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याची घोषणा महाविकास आघाडीनं आज केली. ओदिशामध्ये पुरी इथे आज सकाळी भगवान जगन्नाथाच्या यात्रेवेळी चेंगराचेंगरी होऊन 3 भाविकांचा मृत्यू झाला आणि 12हून अधिक जण जखमी झाले. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. ओदिशा राज्य सरकारने मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 25 लाख रुपये आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आज दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थानमध्ये पुढे सरकला. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या घाटमाथा परिसराला हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या.